नमस्कार मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राला हसरा स्वभाव आणि दमदार कलाकारीने वेड लावणारी अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. प्राजक्ता माळी ही तिच्या चाहत्यांसोबत नेहमीच सक्रिय असते आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ती तिच्या चाहत्यांना भरभरून प्रेम देते. प्राजक्ता माळीने आपली लोकप्रियता घराघरात पोहोचवलेली आहे आणि तिचे अनेक चाहते देखील आहे. तर अशाच एका चाहत्याने प्राजक्ता माळीला एक प्रश्न विचारला आहे, जो सध्या खूपच व्हायरल होत आहे. प्राजक्ताने तिच्या इंस्टाग्रामवर प्रश्न उत्तरांचं सेशन घेतलं. तुमचे प्रश्न विचारा. तर एका चाहत्याने प्राजक्ताला लग्नाची मागणी घातली. चाहता म्हणाला, तू माझ्याबरोबर लग्न करणार का? तुझ्यामुळे मी पण लग्न केलं नाही. I love you. चाहत्याच्या या प्रश्नाला प्राजक्ताने उत्तर दिलं. प्राजक्ता म्हणाली, माझं काही खरं नाही, तुम्ही करून टाका, सगळेच जे थांबलेत. जनहित में जारी. चाहत्याचा प्रश्न आणि प्राजक्ताचं उत्तर सोशल मीडियावर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे.